हा, इकडे बघा, जेवणाची तयारी आहे. सर्व वडे, मटण, भात. ओके. ठीक आहे, हॅलो. आता फक्त मटण राहिलं.
मटण वाय आहे, कोशिंबीर आहे.
इकडे कोशिंबीर आहे. इकडे बघा, मटण आहे ना?
अजून तिथे एक कुकर आहे, थोडा थोडा आहे.
सोडून झालाय बहुतेक आता.
कोंबड्या अजून आहे.
बारीक करायचं. अरे, याला लागेल काय आज पंखा?
लाईट गेले.
काम क्रोध अभिमान तुझ्या चरणी सांडिला, गोंधळ मांडिला ग आई तुझा गोंधळ मांडिला, गोंधळ मांडिला ग आई तुझा गोंधळ मांडिला.
काम क्रोध अभिमान तुझ्या चरणी सांडिला, काम क्रोध अभिमान.
धागाव गावाची माऊली ग, माझी भोळ्या मनाची. धागाव गावाची माऊली.
ग, माझी भोळ्या मनाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची.
भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची.
भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची. गावगावाची माऊली ग, माझी भोळ्या मनाची, गावगावाची माऊली ग, माझी भोळ्या मनाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची,
भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची,
भोळ्या मनाची
भवानी लाडकी गुणाची.
नवरात्रीच्या नवमाली काही सांगू मी तिचा डौल,
काय सांगू तिचा मी डौल, काय सांगू मी तिचा डौल.
नवरात्रीच्या नवमाली काही सांगू मी तिचा डौल,
काय सांगू मी तिचा डौल, काय सांगू मी तिचा डौल.
तिच्या मनाची पूर्ण करून देते नवलाई उजवा कौल,
देते नवलाई उजवा कौल, देते नवलाई उजवा कौल.
नाचा जोरात.
कोणी लाविते बोली आईला हिरव्या खणाची, कोणी लाविते बोली आईला हिरव्या खणाची.
भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची, भवानी लाडकी गुणाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची.
माझ्या भावाची माऊली ग, माझी भोळ्या मनाची, माझ्या भावाची माऊली ग, माझी भोळ्या मनाची.
भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची, भोळ्या मनाची भवानी लाडकी गुणाची.
पूजेच्या पालखीमध्ये आई बसून आनंदान,
आई बसून आनंदान, आई बसून आनंदान.
पूजेच्या पालखीमध्ये आई बसून आनंदान,
आई बसून आनंदान, आई बसून आनंदान.
सगळ्यांच्या रात्रे लाग आई लुटते सोनं नाणं,
आई लुटते सोनं नाणं, आई लुटते सोनं नाणं.
कोण म्हणते माहिती आहे का? ही मालसा आणि बानाईला, मालसा बानाईला सांगते, कारण का देव खंडेराया, कारण का त्यांनी बानाईचे 12 वर्षे बानाईने तपश्चर्या केलेली होती. म्हणून ती मालसा म्हणते बानाईला, देवाला सांगते, देव मल्हारी रुसून गेले घोड्यावर बसून. म्हणून मालसा काय म्हणते माहिती आहे का? जय देवा घरच्या कुलस्वामिनी मोऱ्यांच्या भैरी भवानी चालकोबा अलकाई रेश्वर उत्रेश्वर हात जोडून शरण आलेला आहे. मोरे भावकी एकमती एक जीव साधा भात प्रमाणे 3 वर्षांनी देवा तुझा गोंधळ घालतात. त्याता ह्या 3 वर्षांनी तुझा हा गोंधळ घातलेला आहे, सभाखंडने मान्य करून घे. त्याचप्रमाणे हे लग्नीवाले 2 ड्युट्या लागलेल्या आहेत लग्नाच्या, ते सुद्धा मान्य करून घे. ह्याच्यामध्ये हा 3 लग्नाच्या ड्युट्या त्या सुद्धा या पांजीच्या गोंधळामध्ये लग्नाच्या ड्युट्या लागलेल्या आहेत, सभाखंडने मान्य करून घे. याच्यामध्ये काही जरी चूक झाली असेल तर या तुझ्या भक्तांना क्षमा कर. तुझे बघ शेरबाजांच्या पाठी साधू उभा राहा, वेल आतमध्ये अकोलबा राहील जा, त्यांच्या ढोरागुरा मुला माणसात नोकरी धंद्यामध्ये याच प्रकारचे अगदी गावापासून मुंबई शहरापर्यंत ह्या तुझ्या बालगोपाळाला सुखाने सांभाळ. आणि आतापर्यंत या तुझ्या भक्तांना सुखाच्या आनंदाचे यशस्वी देऊ दाखवले, ह्याच्यापेक्षाही सुखाच्या आनंदाचे यशस्वी देऊ दाखवशील, त्यांची मनोकामना काय असेल ते पूर्णपणे पार पाडशील. आणि हा 3 वर्षाचा गोंधळा तुझा पांजीचा घेतलेला सर्वांनी मान्य करून घेशील. त्याचप्रमाणे लग्नवाल्यांच्या तिघांचे सुद्धा ड्युटी लावलेले आहेत, गोंधळ घेतलेले आहेत, सर्वांनी मान्य करून घेशील. चांगलं हर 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 हर.
तर आता गोंधळाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता जेवणाची वेळ आहे. सर्व गावची मंडळी सहकार्य करतायत. नको, तो पण बारीक आहे. पोरांना पण इथे गावातले इथले माणसं भूक लागली.
पोरांना भूक नाही.
हा कोण आहे दिल्यावर नीट.